दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी घडामोड अशी आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे कोल्हापूरला स्थापन व्हावं याकरता म्हणून गेल्या 40 वर्षापासून मागणी होती आहे. सध्या पक्षकार आणि वकिलांना मुंबईला जावं लागतं उच्च न्यायालयामध्ये आणि ते गैरसोयीचं असल्यामुळं कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 6 जिल्ह्यांकरता स्वतंत्र खंडपीठ असावं अशी मागणी केली जाते आहे. आणि याकरता म्हणून आता 4 एप्रिल रोजी वकिलांच्या वतीनं पंढरपूर ते कोल्हापूर अशी रथयात्रा काढली जाणार आहे आणि पंढरपूरचा श्री विठोबा आणि कोल्हापूरची माता अंबाबाई यांना साकडं घालण्यात येणार आहे, अशी माहिती पंढरपूर अधिवक्ता संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. 4 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता श्री संत नामदेव महाराज पायरी येथे जवळपास 1000 वकील व पक्षकार हे एकत्र येणार आहेत आणि ते श्री विठ्ठलाला साकडे घालून कोल्हापूरकडे मार्गस्थ होणार आहेत आणि 5 एप्रिल रोजी ही रथयात्रा कोल्हापूरला पोहोचेल, तिथे माता अंबाबाईलाही साकडं घालण्यात येणार आहे. पहा यावेळी वकिलांनी दिलेली माहिती.
कोल्हापूर येथे कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांसाठी स्वतंत्र खंडपीठ व्हावं यासाठी पंढरपूर अधिवक्ता संघ व कृती समिती कोल्हापूर यांच्या सहयोगानं पंढरपूर येथे दिनांक 4 एप्रिल रोजी पंढरपूर येथील विठुरायाच्या नामदेव पायरीपासून कोल्हापूर येथील अंबाबाई मंदिरामध्ये कोल्हापूर येथे स्वतंत्र खंडपीठ व्हावं या मागणीसाठी आम्ही पंढरपूर अधिवक्ता संघामार्फत रथयात्रेचं आयोजन केलेलं आहे आणि ती सकाळी 8 वाजता निघून दुसऱ्या दिवशी सकाळी कोल्हापूर येथे पोचून अंबाबाईकडे आम्ही साकडं घालणार आहे की कोल्हापूर येथे आमच्यासाठी खंडपीठ व्हावं या मागणीसाठी आम्ही रथयात्रेचं आयोजन केलेलं आहे.
प्रामुख्याने किती लोक ह्यात कोण कोण सहभागी होणार, पक्षकार असणार आहेत?
6 जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, वकील तसेच पक्षकार व सर्व लोकप्रतिनिधी या रथयात्रेमध्ये सहभागी होणार आहेत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः कायदेतज्ञ आहेत किंवा कायद्याचे पदवीधर आहेत ते, तर या माध्यमातून तुम्ही त्यांना काय आवाहन करू इच्छिता?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः वकील आहेत, त्यामुळे वकिलांचे नेमकं दुखणं काय आहे हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आम्ही बऱ्याच वेळा त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, पण त्यांनी त्यांचं जे प्रशासकीय आहे त्यांनी ती मंजुरी दिली आहे, पण पुढं ते काम आमचं सरकत नाही. त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे सुद्धा आवाहन त्यांना करणार आहे, निवेदन तसं द्या.
कोल्हापूर इथं आपल्या हायकोर्टाचं खंडपीठ व्हावं म्हणून अनेक वर्षापासून एकमुखानं 6 जिल्ह्यातील सर्व वकिलांची, पक्षकारांची, लोकप्रतिनिधींची मागणी आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला जेव्हा बॉम्बे स्टेट होतं, बॉम्बे स्टेटमध्ये फक्त मुंबई इथं हायकोर्ट होतं, महाराष्ट्राची राजधानी म्हणून बॉम्बे प्रेसिडेन्सीची.
त्यानंतर 56 साली पहिल्यांदा बॉम्बे स्टेटमध्ये मराठवाडा आणि विदर्भ सामील झाले. विदर्भ हा भाग मूळ मध्य प्रदेशात होता आणि मध्य प्रदेशची राजधानी नागपूर होती. त्यामुळं नागपूरला आपोआपच ह्याचं हायकोर्टाचं पीठ होतंच, त्यामुळं तिथं नवीन काढण्याची गरज भासली नाही. त्यानंतर 1955चा जो करार झाला सामिलीकरणाचा, ह्या दोन्हीचा म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाचा, त्यावेळेला मराठवाड्यालाही खंडपीठ देण्याचं त्या करारात नमूद केलेलं होतं. तथापि 1956 सालापासून ते 1975 सालापर्यंत त्याबाबत शासनाच्या स्तरावरून अथवा मान्य हायकोर्टामधून कुठलीही हालचाल झाली नाही. माननीय शंकरराव चव्हाण हे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी प्रयत्न केले, परंतु त्यावेळेला हायकोर्टानं त्यांचा प्रस्ताव नाकारला. त्यानंतर पुन्हा अंतुले साहेब मुख्यमंत्री झाले. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मराठवाड्याचे सुपुत्र व्यंकटराव देशपांडे हे मुंबई हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश झाले आणि त्यावेळेला त्यांनी मराठवाड्यासाठी स्वतंत्र पीठ स्थापन करण्यास मान्यता दिली मुख्य न्यायमूर्ती म्हणून. तथापि काही हितसंबंधी व्यक्तींनी मराठवाड्यात ते पीठ स्थापन होऊ नये म्हणून मुंबई न्यायालयामध्ये, मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली. त्या याचिकेमध्ये मुख्य न्यायमूर्तींना तसा अधिकार नाही असा निर्णय दिला. त्याच्याविरुद्ध मान्य महाराष्ट्र सरकारनं सुप्रीम कोर्टात अपील केलं आणि सुप्रीम कोर्टानं मुख्य न्यायमूर्तींना असं स्वतंत्र खंडपीठ देण्याचा अधिकार आहे असा निर्णय 1983 साली दिला. त्यामुळं औरंगाबादचं खंडपीठ झालं. औरंगाबादचं खंडपीठ झाल्यामुळं आज जर आपण औरंगाबादला गेलो तर असं दिसतं की अगदी धाराशिव असेल किंवा अहिल्यानगर असेल किंवा नाशिक असेल, सगळीकडच्या लोकांना ते खंडपीठ मध्यवर्ती झाल्यामुळं साध्या साध्या गोष्टीसाठी ज्या वेळेला हायकोर्टात जायची वेळ येते त्यावेळेला तो पक्षकार सहजपणे दाद मागू शकतो. आज पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांची अशी अवस्था आहे की इथं लोकांना वाटतं की पश्चिम महाराष्ट्र म्हणजे फारच चांगला, अगदी श्रीमंत आहे वगैरे वगैरे. तथापि सामान्य शेतकरी हाच ह्या कोर्ट कचेऱ्यात मोठ्या प्रमाणावर भरडला गेलेला पक्षकार आहे आणि त्याच्यासाठी या 6 जिल्ह्यापुरतं स्वतंत्र खंडपीठ होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण फक्त अपिलाचाच अधिकार जिल्हा न्यायालयाला आहे, इतर दरम्यानच्या ज्या ऑर्डर्स होतात त्याच्यासाठी पुन्हा हायकोर्टातच जावं लागतं. म्हणजे एखाद्यानं मोजणीचं कमिशन मागितलं आणि ते जर नाकारण्यात आलं तर त्या एका साध्या गोष्टीसाठी जिल्हा न्यायालयात दाद न मागता उच्च न्यायालयात जावं लागतं आणि ही गोष्ट त्या पक्षकाराला अत्यंत त्रासाची आणि आर्थिकदृष्ट्या न परवडणारी अशी असते. त्यामुळं आपल्या इथं मुख्य म्हणजे हा देश शेतीप्रधान म्हणायचं, कोर्टात बघितलं तर शेतीचेच दावे मुख्य मोठ्या प्रमाणावर आहेत. आणि मग जसा इतर बाजारात जसा कमी भाव पडले म्हणून शेतकरी भरला जातो, त्याचप्रमाणे कोर्ट कचेऱ्यामध्ये सुद्धा शेतकरीच पहिल्यांदा जास्त भरडला जातो. त्या शेतकऱ्यांच्या सोयीसाठी उच्च न्यायालयाचं खंडपीठ हे ह्या 6 जिल्ह्यात कोल्हापूरला होणं आवश्यक आहे. कोल्हापूर हे मध्यवर्ती आहे, सर्व सुविधा आहेत आणि आत्ता सर्व न्यायालयांचं म्हणजे उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांचं असं धोरण आहे की न्यायाचं विकेंद्रीकरण करणं, सत्तेचं विकेंद्रीकरण करणं. त्या विकेंद्रीकरणामध्ये जवळजवळ प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आता जिल्हा न्यायालय होत आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शीला झालेलं आहे, पंढरपूरला झालेलं आहे, माळशिरसला झालेलं आहे. मग जिल्हा न्यायालयाचं जर विकेंद्रीकरण होतं तर उच्च न्यायालयाचं विकेंद्रीकरण का नको? इतकंच नव्हे तर मुंबई उच्च न्यायालयात सध्या कागद ठेवायला जागा नाही. त्या इमारतीतले कागद हे जे जे हॉस्पिटलच्या तळघरामधलं त्यांना स्टोअर रूम दिलेलं आहे, तिथून रोज फायली आणाव्या न्याव्या लागतात. मग जिथं कागद ठेवायला जागा नाही तिथंच सगळं काही असावं असा अट्टहास कशासाठी? मुंबई आधीच गर्दीनं व्यापलेली, तिथं रस्ते करण्यासाठी, म्हणजे मुंबईतले रस्ते कसे आहेत, आकाशातून आहेत, जमिनीतून आहेत, समुद्रातून आहेत, असे सगळे रस्ते करण्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च करत आहे. मात्र सरकार शेतकऱ्यांसाठी, सामान्य जनतेसाठी ते खंडपीठ जर कोल्हापूर इथं झालं तर या 6 जिल्ह्यातली गर्दी मुंबई.
सर, तुमच्या अतिशय तुम्ही छान माहिती दिली. सर, एक प्रश्न असा उपस्थित होतो मीडिया पर्सनना की मुंबई उच्च न्यायालय या सकारात्मक आहे, जे आम्हाला माहिती मिळाली, सरकार सकारात्मक आहे, पण माननीय न्यायालयाने पण तशी भूमिका घेणं महत्त्वाचं आहे. तर आपल्या ज्येष्ठतेनुसार आपण आमच्या माध्यमातून माननीय न्यायालयाला काय आवाहन करू इच्छिता?
माननीय न्यायालयाला, उच्च न्यायालयाला माझी अशी विनंती आहे की न्याय हा पक्षकाराच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी अगदी लोक अदालतीच्या व्हॅनसुद्धा गावोगावी जात आहेत, तर सर्वोच्च उच्च न्यायालयानसुद्धा 2 पायऱ्या खाली उतरून कोल्हापूरला यावं. तिथं आम्ही सर्वजण त्यांचे प्रेमानं आणि आनंदानं चांगल्या प्रकारे स्वागत करू, असं आमची विनंती आहे.
Thank you so.
सर्वप्रथम मी या ठिकाणी हे क्लिअर करू इच्छितो की हा लढा जो आहे हा वकिलांचा नाही आहे, हा आमच्या पक्षकारांचा, जनतेचा लढा आहे. पक्षकारांच्या ज्या अडचणी आहेत मुंबई उच्च न्यायालयाला जाण्याच्या, आणि सर्वप्रथम आता जे कोल्हापुराचं दळणवळणाचं साधन झालेलं आहे, रेल्वे झालेले आहे, तसेच रस्ता नागपूर रत्नागिरी हा रस्ता, आम्ही सर्वजण वकील जे इच्छुक आहेत तिथं प्रॅक्टिस करणारे 1-2 तासात जाऊन संध्याकाळी काम करून माघारी येऊ शकतो. आणि या सर्व मुंबईला जाण्याच्या पक्षकारांना जो होणारा त्रास आहे या त्रासापासून मुक्ती होण्यासाठी पक्षकारांनी आमच्या पाठीमागं लागलेत, त्यासाठी आम्ही स्वतःहून पुढे होऊन या लढ्याला आम्ही सहकार्य करत आहोत.